शेतकरी मित्रांनो नमस्कार. लोखंडेवाडी येथे आपण आहोत. 0108 जी काही सिजंटाची नवीन व्हरायटी आहे तिचा प्लॉट आहे हा. फ्रुटिंग सेटिंग अतिशय उत्कृष्ट. मित्रांनो लक्षात घ्या, जी काही पुढील काही समस्या आहेत, भविष्यात येणाऱ्या समस्या सांगतो मी, आणि भविष्यामध्ये जी काही मेजरली समस्या असणार आहे टोमॅटो पिकामध्ये ती म्हणजे विषाणूजन्य रोग म्हणजे व्हायरसेस. लक्षात घ्या, अनेक विभागामध्ये पाऊस हा थांबलेला आहे. जे काय आपल्याला पावसाचं जे काय क्लायमेट होते त्या क्लायमॅटिक कंडिशन किंवा क्लायमॅटिक सिच्युएशन थोड्याफार मंदावलेले आहे. पाऊस जो आहे तो थोडाफार आपण म्हणतो की कमी झालेला आहे. येणाऱ्या पुढील एक 6 तारखेच्या दरम्यान साधारणपणे 6 सप्टेंबरपासून परत अनेक ठिकाणी पाऊस चालू होण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणतो मी, चालू होईलच असं म्हणत नाही आहे, शक्यता आहे. आणि ते पाऊस मात्र उघडझाकीचे मोठ्या प्रमाणात राहणार आहे. तिथे अचानक उन्हाचा सूर्यप्रकाश पडेल, एक पिकावरती स्ट्रेस तयार होईल आणि असा स्ट्रेस तयार होऊन अनेक ठिकाणी तुम्हाला तिथे प्लॉटच्या किंवा आपल्या टोमॅटो पिकाच्या वाट्या होताना मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. मित्रांनो, अशा सिच्युएशन आत्ता देखील प्लॉटमध्ये घडत आहेत की ज्या काही आपली कर्लिंगच्या ज्या समस्या आहेत त्या कर्लिंगच्या समस्या सुद्धा झाल्या किंवा मोझॅक व्हायरसचे सिम्पटम्स दिसत आहे, पानं कुठेतरी पिवळे पडणे, शिरा पिवळा पडणे या समस्या आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या, पिकावरती स्ट्रेस येऊ नये म्हणून तिथे आर्थोसॅलिसिलिक ॲसिडचे फवारणी घेणं गरजेचे आहे, जे की आर्थोसिल नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, फार्मसील नावाने उपलब्ध आहे. फक्त चांगल्या कंपनीचं घ्या, जेणेकरून आपल्याला तिथे चांगले असे रिझल्ट येतील. आर्थोसिलचा रिझल्ट अतिशय बेस्ट आहे मित्रांनो. आर्थोसिलचा वापर तुम्ही नक्कीच करा. साधारणपणे 1.5 मिलीपर्यंत जरी तुम्ही आर्थोसिलचा वापर केला तर सुंदर असे रिझल्ट येतील. त्याचप्रमाणे विषाणूजन्य जर रोग तुमच्या प्लॉटमध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे तर तिथे अनेक व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी मित्रांनी कॉम्बिनेशन बघितलेलं आहे. ताक 2 लिटर, अंडी 15 नग, गूळ 1 किलो आणि जी काही अल्कोहोलचा आपण वापर करत असतो देशी दारू, ती तुम्हाला घ्यायची आहे 200 लिटर पाण्यासाठी 400 मिली. याप्रमाणे फवारणी घ्या, जेणेकरून पिकावरती येणारा स्ट्रेस, हे जे काय आहे हे तुम्हाला 30 ते 40 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. साधारणपणे एक 30-40 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं स्प्रेच्या किमान 2 ते 3 दिवस अगोदर. ते द्रावण तुम्ही 170 लिटर पाण्यामध्ये ओतायचं. पूर्ण क्वांटिटी पाण्याची ही 200 लिटर झालेली पाहिजे. आणि स्प्रेला घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला कराटेचा वापर करायचा आहे. कराटे तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी साधारणपणे 250 मिली इतका वापर तुम्हाला करायचा आहे. फवारणी घेत असताना लक्षात घ्या, तुम्हाला गच्च फवारणी घ्यायची आहे. जर व्हायरोलॉजिकल इन्फेक्शन तुमच्या प्लॉटमध्ये जर दिसायला सुरुवात झालेली असेल तर तिथेही फवारणी घ्या, तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. ज्या शेतकरी बंधूंचे वाट्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे तर तिथे तुम्ही जरी फवारणी घेतली तरी तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. आता मी व्हिडिओमध्ये सांगतो या गोष्टी, पण लक्षात घ्या, ह्या प्लॉटला आपण ती फवारणी घेतलेली नाही. आपण बऱ्याचशा आजपर्यंत एक असं समजा की साधारणपणे 1000, 1500, 2000 शेतकऱ्यांनी ह्या फवारण्या घेतलेल्या आहे, ही फवारणी घेतलेली आहे, त्यांना सुंदर असे रिझल्ट आले. मित्रांनो, ही काळजी आपण घेत चला. विषाणूजन्य रोग आपल्याला त्रास देणारच. ज्या प्लॉटमध्ये पांढरी माशी, व्हाईट फ्लाय, थ्रिप्स, लालकोळी अशा रस शोषक किडींचा प्रादुर्भाव जर असेल तर तिथे तुम्हाला अजून व्हायरॉलॉजिकल इन्फेक्शन थोडे जास्त दिसणार आहे. ज्या ठिकाणी उघडझाकीचे पाऊस, साधारणपणे गिरणारा विभाग झालं, त्यानंतरून त्र्यंबकेश्वरचा काही भाग झालं, विल्लोळीचा, घोटीचा काही भाग झालं, ज्या ठिकाणी पाऊस उघडझाकीचे पाऊस पडत आहे, डोंगर भागे, अशा ठिकाणी देखील तुम्हाला ह्या वर्षी व्हायरॉलॉजिकल इन्फेक्शन जास्त दिसेल. ती काळजी घेत चला. मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंनी आपले प्लॉट रजिस्टर केलेले नाही अशा शेतकरी बंधूंनी आपले प्लॉट नक्कीच रजिस्टर करून घ्या. चला तर मग धन्यवाद. हां, प्लॉट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. मी फक्त सांगतोय की कुठल्या सिच्युएशनला काय स्प्रे घ्यायचे. कष्ट ह्या प्लॉटसाठी फक्त आणि फक्त माझ्या शेतकऱ्याचे, त्यांनी चांगले कष्ट केले आणि चांगला प्लॉट बनवला. धन्यवाद.